Mission six zero nine zero day eleven chemistry. दहा दिवस संपले मित्रा, आता अकरावा दिवस पण देखील बघू नको, असं स्किप करून बघ, नुसता व्हिडिओ सुरू करायचा. अरे हे I am P points बघितले नाही तर कसा पास होशील? अरे दोन हजार सव्वीसच्या पेपरमध्ये नाईन्टी पर्सेंट पेपर तर ह्याच I am P पॉईंट्सवर बनतो ना दरवर्षी. मग आता कशाला मागे हटतोय? सगळं भेटलंय ना, मग करायला बस ना आता तरी. कधी कधी बसणार आहे? हा वेळ निघून गेल्यावर बसणार आहे का? किती दिवस राहिले माहिती आहे का? जरा हिशोब तरी कळतो का तुला कॅलेंडरचा? हा कळतो कळतो. हा नुसतं मुंडकं आलो. आता जरा थोडंसं बघ, हा व्हिडिओ बघ, याच्या मागचे व्हिडिओज बघ, हे डाउनलोड करून घे वेबसाईटला जाऊन. किती वेळ टाइमपास करणार आहे? कधी प्रॅक्टिस करायला बसणार आहे पेपर्स? हा का नुसता येड्यावानी पाठच करत राहणार आहे? अरे पाठ करून येडा होशील एक दिवस, तरी पेपरला आठवायचं नाही की मी काय पाठ केलं होतं त्या दिवशी. प्रॅक्टिस पेपरचा अर्थ काय असतो की प्रत्येक लेसनचे जेव्हा सत्तर मार्काचे पेपर तुम्ही सोडवता ना, तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा हा फायदा होतो की ह्या लेसनमधून काय काय येणार ही गोष्ट कळते. बघ हा सत्तर मार्काचा पेपर इथं नीट बघ, ह्याच लेसनचा सत्तर मार्काचा पेपर, अल्कोहोल, फिनॉल्स आणि इथर्स बघ इथे सेव्हन्टी मार्क्स तीन तास, एकाच धड्यावरती सेव्हन्टी मार्क्सचा पेपर. एक नाही मित्रा, तीन तीन पेपर अपलोडेड वेबसाईटवरती. तू अजून गेला नाहीये, जाऊन बघ एकदा. आणि सगळ्यांचे आन्सर की पण आहे, सो बऱ्यापैकी जाऊन बऱ्यापैकी गोष्ट फॉलो करायचा प्रयत्न कर, ही वेळ परत नाही येणार हे पण सांगतो मी तुला. ओके, सुरुवात करूया डे इलेव्हन ला सगळ्यात महत्वाचं मिशन सिक्स झिरो नाईन झिरोच्या अल्कोहोल्स, फिनॉल्स आणि इथरच्या चॅप्टरला. Page number two thirty four to two thirty six सगळ्यात महत्वाचे स्टार्टिंगचे पानं बघूया. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं तर पहिला फोकस डेफिनेशन्स वरती करायचा, अल्कोहोल्स काय, फिनॉल्स काय, इथर्स काय, तिघांचे डेफिनेशन आणि त्याचे स्ट्रक्चर्स, बेसिक स्ट्रक्चर्स वरती फोकस करायचा आहे. क्लासिफिकेशन वरती फोकस करायचा आहे, फिनॉल्स आणि इथरचे क्लासिफिकेशन. म्हणजे विचार करा हेडिंग्स मध्ये सुद्धा मी सब गोष्ट काय करायची हे दिलेले आहे. आधी देत नव्हतो, आधी फक्त हेडिंग्सचा चार्ट होता, पण आता सगळ्यात महत्वाचं की first of all first we started की पूर्ण डिटेलमध्ये द्यायला ही सुरुवात केलेली आहे. ओके, त्यानंतर पुढे गेल्यानंतर क्लासिफिकेशन ऑफ बॉन्ड टाइप्स म्हणजे तेच बघायचे. त्यानंतर page number two thirty six आणि टू थर्टी एट वरून common name, carbonyl system, I P S म्हणजे हे जे रूल्स आहे हे बऱ्यापैकी बघून घ्यायचे तुम्हाला वाटतील. मी जे प्रायोरिटीवाल्या गोष्टी त्या मी सांगतोय मी तर हा प्रिपरेशन ऑफ अल्कोहोल्स, इथे थोडी स्पेलिंग मिस्टेक आहे, तर प्रिपरेशन ऑफ अल्कोहोल्स, ऍसिड पासून फिनॉल्स, हे सगळं तुम्हाला प्रॉपरली करायचं आहे. ओके, पुढे गेल्यानंतर page number two thirty eight पासून टू फॉर्टी पर्यंत, ओके टू फॉर्टी पासून टू फॉर्टी टू पर्यंत असं चाललोय आपण. हे जर पाहिलं तुम्ही प्रॉपरली तर असं चाललोय. Okay, so two thirty eight आणि टू फॉर्टी वरती प्रिपरेशन ऑफ अल्कोहोल वरती प्रॉपरली फोकस करा. हायड्रोलिसिस आहे, त्यानंतर हायड्रेशन ऑफ अल्किन आहे, रिडक्शन ऑफ कार्बोनिल कंपाऊंड्स आहे आणि ग्रिग्नार्ड रिएजंट, म्हणजे चार गोष्टींपासून आपल्याला अल्कोहोल भेटतो. तसंच प्रिपरेशन ऑफ फिनॉल्स वरती डाऊस प्रोसेस वरती काम करा, क्युमिन वरती काम करा, बेन्झिन सल्फोनिक ऍसिड आणि ॲनालिन यापासून आपल्याला फिनॉल भेटतो. म्हणजे सगळ्यात महत्वाचं की मी ते कशापासून भेटते हे सुद्धा मी टाकलेलं आहे. म्हणून तुम्हाला जर पेपरला आलं की प्रिपेअर फिनॉल फ्रॉम क्युमिन, मग तुम्हाला माहित असलं पाहिजे की फिनॉल हे क्युमिन पासून पण तयार होतं. ओके, त्यानंतर आता पेज नंबर टू फॉर्टी आणि टू फॉर्टी टू वरती जाऊया. फिजिकल प्रॉपर्टीज करायचे आहेत, हायड्रोजन बॉन्डिंग करायचे आहेत आणि test for alcohols and phenols करायचे. त्याच्यामध्ये दोन लिटमस टेस्ट आहेत, फेरिक क्लोराईड टेस्ट आणि लुकास टेस्ट आहे. ह्या तीन टेस्ट प्रॉपरली करायचे. लिटमस टेस्ट तर सगळ्यांना बऱ्यापैकी येईल, ते तर कॉमनच आहे, पण फेरिक क्लोराईड टेस्ट काय आणि लुकास टेस्ट काय. लुकास टेस्ट कोणासाठी? तर Lucas test primary, secondary, tertiary alcohols ओळखण्यासाठी. सो लुकास टेस्टचं वैशिष्ट्य काय, फेरिक क्लोराईड टेस्टचं वैशिष्ट्य काय, हे सगळं तुम्हाला प्रॉपरली बघायचं आहे. टू फॉर्टी आणि टू फॉर्टी टू नंतर सगळ्यात महत्वाचं तुम्हाला इथे यायचंय टू फॉर्टी टू आणि टू फॉर्टी फाय वरती. Okay, so two forty two forty five वरती सगळ्यात महत्वाचं इस्टरिफिकेशन वरती पूर्ण काम करायचं.
त्यानंतर रिॲक्शन्स आहेत, ते रिॲक्शन्स व्यवस्थित करा. Dehydration, oxidation, heating with copper, हे डिहायड्रोहॅलोजनेशन वरती काम करा, हायड्रोजनेशन. पुढे गेल्यानंतर two forty five two forty seven वरती सगळे इलेक्ट्रोफायलिक सबस्टिट्यूशन रिॲक्शन आहे, ह्या पूर्ण प्रॉपरली करा. Reimer Tiemann reaction, Kolbe's reaction हे करायचे म्हणजे करायचेच. पुढे गेल्यानंतर टू फॉर्टी सेव्हन नंतर two forty eight to two forty nine वरती काय काय करायचे, प्रिपरेशन ऑफ इथर्स वरती यायचे. तर कशापासून बनतात इथर्स? अल्कोहोल्स पासून बनतात, विलियमसन विलियमसन सिंथेसिस पासून बनतात. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही बऱ्यापैकी फिजिकल प्रॉपर्टीज वरती येऊ शकता, त्याची बॉइलिंग पॉईंट, त्याची पोलॅरिटी, त्याची सोलॅबिलिटी सोल्युबिलिटी ह्या सगळ्या गोष्टीवरती काम करू शकता. पुढे गेल्यानंतर केमिकल प्रॉपर्टीज ऑफ इथर्स वरती पेजेस जातात टू फॉर्टी नाईन पासून टू फिफ्टी वन वरून. केमिकल प्रॉपर्टीज करायचे, फ्रीडल क्राफ्ट रिॲक्शन करायची, नायट्रेशन करायचं, युजेस ऑफ अल्कोहोल फिनॉल खूप महत्वाचं आहे. अल्कोहोल फिनॉल इथर्सचा यूज प्रॉपरली नक्की करा, मी आता सांगतोय. पुढे गेल्यानंतर सिक्स स्टेप प्रोसेस फॉलो करा आणि एक्झाम फोकस जे पॉईंट्स आहेत ते सगळे प्रॉपरली बघून घ्या, कारण नॉमिक्लेचर येत असेल तर चांगली गोष्ट, नाही तर नॉमिक्लेचरचा पण व्हिडिओ बघा. नॉमिक्लेचर म्हणजे त्या गोष्टीला नाव कसं द्यायचं, एका अल्कोहोलला एका इथरला तुम्ही नाव कसं देऊ शकता, what are the rules that you should be following for following for giving the names I U P A C नुसार. ओके, अल्कोहोल फिनॉल इथरचा सेव्हन्टी मार्क्सचा चॅप्टर तीन तासासाठी. ओके, सो पुन्हा एमसीक्यूज आपण नाही करत, माहिती आहे तुम्हाला, नंतर एक साथ करतो आपण. सगळ्यात पहिला त्यांनी <laughs> ओके पहिलाच ओके कॅटिसिऑलचा त्यांनी स्ट्रक्चर विचारलाय. सो अल्कोहोलच आहे तो एक प्रकारचा कॉमन नेम आहे हा, आता शोधा तुम्ही. नंतर इथरची डेफिनेशन आहे, बऱ्यापैकी स्ट्रक्चर विचारलेलं आहे. त्यानंतर की फिनॉल म्हणजे फिनॉल बनवायचं आपल्याला क्युमिन पासून, तर त्याच्यामध्ये जो कॅटलिस्ट वापरतो तो कोणता आहे? ओके, ग्रिग्नार्ड रिएजंटचा जनरल फॉर्म्युला विचारलेला आहे. आणि state the product when ethanol is heated. जर इथेनॉलला हीट केलं तुम्ही सल्फ्युरिक ऍसिड सोबत फोर फोर थ्री केल्विन पर्यंत तर काय भेटणार आहे? काय सॉलिड प्रश्न बनवलाय ना. ॲनिसोलचा आययूपीएसी नेम विचारलाय. Lower ether soluble in water म्हणजे लोअर जे छोटे इथर्स असतात ते पाण्यामध्ये विरघळतात का, तो एक विचारलाय. Name the alcohol use as a anti freezer agent. Automobile radiators म्हणजे गाड्यांमध्ये म्हणजे जे आहे ना व्हेकल्समध्ये, त्याच्यामध्ये आपण एक अँटी फ्रीजर एजंट वापरतो, तो कोणता आहे त्याचं नाव विचारलंय. याच्यामध्ये तुम्हाला क्लासिफाय करायचे प्रायमरी कोणता आहे, सेकंडरी कोणता आहे, टर्शरी. ओळखता येते की नाही माहित नाही, पण नाही येत असेल तर नक्की या दादा जाऊन विचारा आणि समजून घ्या त्याच्याकडून. पहिलंच मी सांगतो, टाइमपास करत बसू नका, व्हिडिओ बघायला म्हणजे त्रास होतो, व्हिडिओ बघायला आता त्रास होतो, झोप येते, या सगळ्या गोष्टी होतात आता. पण ठीक आहे, तुम्ही ए आय दादा जाऊन हे सगळं प्रॉपरली विचारू शकता, स्क्रीनशॉट देऊ शकता, माईक ऑन करून बोलू शकता त्याच्यासोबत. ओके, मराठीमध्ये बोला, काही हरकत नाहीये त्याच्यासोबत. तर आता हा अल्कोहोल कोणता आहे, हा अल्कोहोल कोणता आहे, हा अल्कोहोल कोणता आहे. ओके, सो प्रायमरी कोणता आहे, सेकंडरी कोणता आहे आणि टर्शरी कोणता आहे. Explain the preparation of phenol from aniline. Okay, phenol कसं बनवायचं ॲनिलिन पासून, डायझोटायझेशन रिएक्शन आहे ती पण एक आहे. प्रिपरेशन ऑफ एस्पायरिन वरती प्रश्न आलेला आहे. Five phenol is acidic, draw the structure. यांचं स्ट्रक्चर काढायला सांगितले म्हणजे स्ट्रक्चर्स पण काढता आले पाहिजे. पुढे गेल्यानंतर ethane converted into ethyl chloride using phosphorus halides. Okay, phosphorus halides पासून हे कन्व्हर्जन कसं करायचं. Explain explain the action of bromine water. Okay, फिनॉलच्या reaction खूप खतरनाक आहे, कारण ब्रोमिन वॉटर फिनॉल वरती रिॲक्ट करायची. इथेनॉल अँड फिनॉलचे केमिकल टेस्ट विचारले म्हणजे केमिकल टेस्ट महत्वाच्या आहेत. विलियमसन सिंथेसिस आलेला आहे.
ओके, परत तेच रिॲक्शन आहे की हा युजेस ऑफ फिनॉल आले. फिनॉल नाही, सगळ्यांचेच युजेस करा, मी हे सांगेल तुम्हाला. ओके, एकाच गोष्टीचं नका करू. डाऊस प्रोसेस आलेली आहे, रायमर तायमान रिॲक्शन आलेली आहे आणि बाकी सगळे हे रिॲक्शन हे वाचले तुम्ही तरी चालतील. हे arrange decreasing order of acidic स्ट्रेंथनुसार आपल्याला ते लावायचे आहेत, म्हणजे कोणता स्ट्रॉंग ॲसिड आहे, कोणता वीक ॲसिड आहे, त्याची ताकद जी आहे. डिहायड्रेशन ऑफ इथेनॉल आलेला आहे. Okay, explain the oxidation of primary, secondary, tertiary alcohols. हे okay, primary, secondary tertiary अल्कोहोल्सचं catalyst दिले त्यांनी, तुम्हाला ऑक्सिडेशन सांगायचं आहे. आन्सर की आहे वेबसाईटवरती, नको टेन्शन घेऊ, टेन्शन घेऊनच मरशील एक दिवस. What is action of following agents on anisole? Okay, complete ॲनिसोलची reaction आलेली आहे. Boiling points of alcohols are much higher, म्हणजे क्वेश्चनच येतो. परत फिनॉलवरती रिॲक्शन आलेली, फिनॉल सोबत काय काय रिॲक्ट करायचं बघून घ्या एकदा. सो फिनॉलच्या रिॲक्शन आलेल्या आहेत, इथरची रिॲक्शन आलेली आहे, क्युमिन परत एकदा आलेला आहे, H I, hot H I famous reaction आहे हॉट एच आयची का, म्हणजे हायड्रोजन आयोडाईडची. I U P S C name विचारले त्यांनी, हे नावं दिलीत, कॉमन नेम दिले, त्याच्या I U P S C name शोधायला सांगितले. लुकास टेस्ट बद्दल आलेला आहे की लुकास टेस्ट कशी वापरायची, ते प्रायमरी सेकंडरी टर्शरी वेगवेगळं कसं देतं, म्हणजे कसं आपण आयडेंटिफाय करू शकतो. परत जे आहे ॲनिसोलच्या इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशनवरती प्रश्न आलेला आहे. अल्कॉक्सी ग्रुप काय याच्यावरती प्रश्न आहे. सो हे सगळे जे आहेत एकाच पेपरचे I am P आहेत, म्हणजे असे तुम्ही अजून दोन पेपर पाहिले तर अख्खा लेसनच बऱ्यापैकी कव्हर होईल. ओके, रिस्क घेऊ नका मित्रांनो, आज सगळं भेटतंय, प्रॅक्टिस पेपर भेटतं ते, ते घ्या आणि बऱ्यापैकी सॉल्व्ह करायला सुरुवात करा. अजिबात थांबू नका, मला हे सांगायचं, कारण थांबले तर प्रॉब्लेम होणार आहे आणि थांबत जाऊ नका. बऱ्यापैकी ही गोष्ट शोधा की हे कसं आहे. प्रॅक्टिस पेपरचे आन्सर कीज बघा, आन्सर कसे लिहायचे, मॉडेल आन्सर शीट दिले, टॉपर्सचा पेपर दिलेला आहे, प्रॅक्टिस शीट सुद्धा दिली आहे, एमसीक्यू शीट्स पण दिलेले आहे. सो बऱ्यापैकी गोष्ट तुम्हाला सगळी जागेवरती भेटलेली. न्यूमेरिकलच्या शीट्स पण आहेत, न्यूमेरिकल पण म्हणजे न्यूमेरिकलचे पण solutions properly baby steps wise मी टाकलेले आहेत. सो सगळ्या गोष्टी एकसाथ एका जागेवरती आहे. ए आय दादा तुम्हाला म्हणजे बोलतात ना की जेव्हा पण तुम्हाला काही अडेल तर तो ए आय दादा सुद्धा तुम्हाला मदत करायला आहे. सो वेळ घालू नका. हे mission six zero nine zero असंच टाइमपाससाठी सुरू केलेलं नाहीये. Mission six zero nine zero याचा काहीतरी अजेंडा आहे, विजन आहे, मिशन आहे. सो हे बऱ्यापैकी तुम्ही फॉलो केलं पाहिजे असं मला वाटतं आणि बऱ्यापैकी हे फॉलो करत जा, जेणेकरून तुम्हाला हा बऱ्यापैकी फायदा राहील.